के देवे येणे वाघयज्ञ तोषावे तोषोणी मज द्यावे पसायदाने. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवा दुरितांचे तिमिर जावो. विश्वस्वधर्म सूर्य पावो. जो जे वांचिल तो ते लावो. प्राणीजात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी. अनवर्त भूमंडळी भेटो तुया भूता. चला कल्प तरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे आर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वही सदा सज्जन सोरेवतो. किंबवना सर्व सुखी पूर्ण होनी तिने लोकी भजी जो आदिपुरुखी अखंडित आणि ग्रंथ उपविजय विशेषी लोके दृष्टादृष्ट विजय होवाजे. येत म्हणे श्री विश्वेश्वराव हा होईल दान पसाव. येणे वरे ज्ञानदेव सुख्या झाला येणे वरे ज्ञानदेव सुख्या झाला. हरिओम शांती शांती. सदा सर्वदा योग तुझा तुझे कारणी देय माझा. उपेक्षू नको गुणवंतानंता रघुनायका मागले. जय जय रघुवीर. हरिओम शांती शांती. विठाला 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 विठाला. सद्गुरुनाथ महाराज, माधवगिरीनाथ महाराज, स्वामी समर्थ महाराज की जय.